तब्बल पाच दिवसानंतर यवत पूर्व पदावर येत आहे. पाच दिवसानंतर यवतमधील दुकानं ही उघडली आहे. दौंडच्या यवतमधील जमावबंदी शिथिलत आहे. सकाळी सहा ते सकाळी अकरा वाजेपर्यंत व्यवहार सुरू राहतील. अकरा नंतर पुन्हा जमावबंदी लागू असेल. अधिक माहिती घेतोय आपले प्रतिनिधी Vinod Gaikwad यांच्याकडून. विनोद, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात?
नक्कीच लागमी मॅम, पुणे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार यवतमधील जमावबंदी सकाळी सहा ते सकाळी अकरा पर्यंत खरं तर शिथिल करण्यात आली आहे.
हम्म हम्म.
मात्र अकरा नंतर पुन्हा यवत गावात जमावबंदी लागू असणार आहे. तसा आदेश देखील जिल्हाधिकारी यांनी पारित केलाय. गेल्या चार दिवसांपासून यवत गावातील सर्व व्यवहार ठप्प होता. मात्र पाचव्या दिवशी आज यवत गावातील दुकान आता हळूहळू उघडण्यास सुरुवात झाली आहे. एकूणच यवत बाजारामधील ज्या काही बाजारपेठ आहे हे खरं तर बंद होत्या, त्याच्यामुळे सर्व व्यवहार ठप्प झाले होते. मात्र सकाळी सहा ते सकाळी अकरा पर्यंत ही जमावबंदी शिथिल झाल्यामुळं गावातील जे काही व्यवहार आहेत हे हळूहळू सुरळीत होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर यवत गावामध्ये चौका चौकात पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. यवत गावातील शाळा देखील सकाळ सत्रात सुरू आहेत.
हम्म हम्म.
एकूणच यवत गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी प्रशासन असेल किंवा येथील स्थानिक पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लागमी मॅम.
अगदी विनोद, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण अशा सविस्तर माहिती करता. सर.